राजू शेट्टी यांच्या या आत्मक्लेश यात्रेवरती मंत्री सदाभाऊ खोत यांचीही प्रतिक्रिया आलेली, आपण पाहूया ते काय म्हणाले.
त्यांची तब्येत या आंदोलनामध्ये थोडीशी खालावली आहे, हे कार्यकर्त्याकडून मी माहिती घेतलेली आहे आणि निश्चितच राज्यातील शेतकऱ्यांचा दुवा त्यांच्या पाठीशी आहे. माझा व्यक्तिशःही आहे, ते माझे सहकारी आहेत. त्यांची तब्येत सुधारावी अशी मी खऱ्या अर्थानं परमेश्वर चरणी प्रार्थना करेन.
त्यांनी असे आशा व्यक्त केली होती की भाऊंची देखील तब्येत खराब असल्यामुळे ते सहभागी होणार नाहीत. मात्र त्यांना कुठेतरी अपेक्षा होती की Mumbai मध्ये कुठेतरी स्वागताला सदाभाऊ उपस्थित राहतील.
मी ते Mumbai च्या दिशेनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निघालेले आहेत गावाकडून आणि मी Mumbai कडून गावाच्या दिशेनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निघालेलो आहे. त्यामुळे दोघांचंही काम एकच आहे. मी गावाकडे शेतकऱ्याच्या बांधावर चाललो आहे आणि ते शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन Mumbai कडे चाललेत.